कुरुक्षेत्रावर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, आपल्या वर्णश्रमधर्माप्रमाणे जी कर्मे करावयाची ती सर्व कर्मे इंद्रिय सुखाने आचरितात. सर्व कर्मे यथाविधी करून वेदाज्ञा पाळतात व निषिद्ध कर्मे आचरित नाहीत. कर्मापासून होणारी फळे कर्मे मला अर्पण करून जाळून टाकतात. याप्रमाणे अर्जुना, सर्व कर्मे मला अर्पण करून कर्माचा नाश करतात. आणखी याचिक, वाचिक, मानसिक जी जी म्हणून कर्मे करीत असतात त्या सर्वांची प्रवृत्ती माझ्याशिवाय दुसरीकडे मुळीच नसते. असे जे निरंतर माझी सेवा उपासना करून मत्पर होतात ते माझ्या ध्यानाच्या निमित्ताने माझ्या राहण्याची ठिकाणी होतात. याची आवड माझ्याशी देवघेव इत्यादी व्यवहार करून बिचारी भुक्ती व मुक्ती ही गरीब कुळे समजून टाकून देत देत म्हणजे भक्तीपुढे त्यांना मुक्तीची किंमत वाटत नाही. याप्रमाणे अनन्य भावाने ज्यांनी मला जीव, मन व शरीर मला अर्पण केले आहे त्यांची एखादीच गोष्ट मी करतो असे काय सांगू, कारण त्यांच्या सर्व इच्छा मी पूर्ण करतो. अरे फार काय सांगू पार्था, जो आपल्या मातेच्या उदरी जन्म घेतो तो तिचा कितपत आवडता असतो बरे. तर त्याप्रमाणे माझे भक्त कोणी कसलेही कोणत्याही स्थितीत असोत त्यांना जसा मी आवडता आहे व तसेच तेही मला आवडते आहेत. आणि त्यांना त्रास देणाऱ्यांचा व कळी काळाचाही नाश करण्याचा व त्यांचा त्रास न पोचावा असा मी पत्कर पत्कूर घेतला आहे. खरे पाहिले तर बाकी माझ्या भक्तांना आणि संसाराची चिंता असे असते काय ते पहा. श्रीमंतांच्या श्रीमंतांच्या बायकोला कधी कोरान्न मागण्याचा प्रसंग येईल काय? तसेच माझे ते भक्त म्हणजे माझे कुटुंब आहेत असे मी जाणतो व तसेच जाणावे. मग त्यांचेवर कोणतीही संकट आल्यास त्यांची लाज मलाच नाही का? किंवा त्यांचे कोणतेही काम करण्यास मला क कमीपणा वाटत नाही. ही संपूर्ण सृ सृष्टी जन्ममृत्यूच्या लाटात बुडता बुडत आहे, गटांगळ्या खात आहे असे पाहून माझ्या पोटात असे.
असे झाले व असा विचार आला की भवसागराच्या खवळलेल्या लाटांची कोणाला भीती वाटणार नाही. कदाचित तेथे असलेल्या माझ्या भक्तांनाही त्याची भीती वाटेल. म्हणून अर्जुना, सगुण साकार अवतार धारण करून या पृथ्वीलोकी त्यांना गावात मी धावत आलो. त्यांच्या गावात मी धावत आलो. माझ्या सहस्रनामरूपी किंवा नामकीर्तनरूपी सहस्रनामावधी नावा तयार करून या संसाररूप सागरात मी त्यांना तारक नावाडी झालो आहे असे समज. हे भक्त भक्त सडे म्हणजे अंतर्बाह्य उपाधिरहित आहेत असे पाहिले. त्यांना मी आपले ध्यान मार्गरूपी कासेला लावले व जे परिवारासह असतात त्यांना नावेवर बसवण्यास सांगतो. काही भक्तांच्या पोटाला प्रेमरूपी पेटी बांधली व मग त्यांना मुक्तिरूप ताटात आणले. परंतु ते काही असो, ज्यांनी म्हणून आपल्यास माझे भक्त म्हणवले आहे, मग ते चतुष्पाद का असोनात, पण त्यांना मी वैकुंठाच्या राज्यावर बसविण्यास योग्य केले. म्हणून माझ्या भक्तांना कसली चिंता नाही, कारण त्यांना तारणारा मी सदोदित सज्ज होऊन उभा आहेच ना. अरे, ज्या वेळेस भक्तांनी आपली चित्तवृत्ती मला समर्पण केली त्याच वेळी त्यांनी आपल्या छंदाचा मला छंदात मला घातले, म्हणजे मलाही त्यांचा छंद लागतो. त्याच कारणास्तव हे भक्तराया धनंजया, आता जर तुला या भक्ती मार्गाला लागावायचे असेल तर सर्व चित्तवृत्ती मला अर्पण करण्याचा तुला मंत्र सांगितला आहे, तो शिक म्हणजे झाले. ओम गुरुदेव दत्त.